असं म्हटलं जातं की स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. परंतु मंडळी, ही स्टोरी ऐकल्यानंतर तुम्ही सुद्धा असं म्हणाल की एखादा जन्मोजन्मी जरी भिकारी राहिला तरी चालेल, परंतु अशी आई मात्र कुणाच्याही नशिबामध्ये नको. कारण मंडळी, एका आई नावाला कलंक असणाऱ्या एका पापीबाईची कर्मकहाणी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. की मंडळी, एक आई, ज्या आईनं आपल्या साधारणतः एक ते दीड वर्षाच्या लहानग्या मुलीसोबत असं काही केलं की अगदी मंडळी तुमचं सुद्धा काळीज पिळवटून गेल्याशिवाय राहणार नाही. अक्षरशः मंडळी तुमच्या सुद्धा डोळ्यामधून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. ही आई नाही तर ही एक आहे कसाई. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच ही स्टोरी सांगायला मी तुम्हाला सुरुवात करतो की अंधश्रद्धा मनामध्ये बसल्यामुळे एक आई आपल्या दीड वर्षाच्या मुलीसोबत कशा प्रकारे विचित्रपणे वागते. अगदी त्या मुलीचा खून करून विवस्त्रपणे अंगावरती एकही कपडा न ठेवता घरी येते. मंडळी, तुमच्यासुद्धा तळपायाच्या आग मस्तकामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची ही भयंकर घटना आहे. झारखंड राज्यामध्ये पलामू म्हणून जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी हुसेनाबाद म्हणून एक तालुका आहे आणि त्याच ठिकाणचं खराड म्हणून एक गाव आहे आणि त्याच गावामध्ये राहणारे एक कुटुंब, त्यामध्ये त्या ती जी महिला आहे ती आई आहे, तिचं नाव आहे गीतादेवी. आणि या गीतादेवीचं लग्न काही वर्षापूर्वी अरुण या व्यक्तीसोबत झालेलं होतं आणि अरुण दिल्लीमध्ये कामाला होता. शेतीवाडी वगैरे होती आणि या शेतीवरती त्यांचा उदरनिर्वाह व्हायचा. बघता बघता दिवस निघून जात होते आणि या गीतादेवीला चार लेकरं झाली, त्यामध्ये तीन मुली आणि एक मुलगा. परंतु ही जी गीतादेवी आहे ही थोड्या वेगळ्या भानगडीमधली होती. काहीतरी तंत्र मंत्र अशा प्रकारे तिच्यावरती, तिच्या मनावरती थोडक्यामध्ये ताबा घेतलेला होता. आणि या बाईला तिच्या नवऱ्याने कुठेतरी दवाखान्यामध्येही एक दोन वर्षापूर्वी दाखवलेलं होतं. परंतु पुढे जाऊन ही बाई अशा प्रकारे विकृत कृत्य करेल हे मात्र कुणालाही न पटण्यासारखं आहे. मंडळी, नेमकं काय केलं या बाईनं ते लगेच आता मी तुम्हाला सांगतो. मंडळी, चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे गेल्याच महिन्यामध्ये चौदा तारखेला त्या बाईनं नेमकं काय केलं ते तुम्हाला लगेच आता मी सांगतो. मंडळी, वार होता गुरुवार, चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि यावेळी त्या ठिकाणचा बाजार होता, आठवडे बाजार. आणि यावेळी ही जी गीतादेवी आहे ती आपल्या एक दीड वर्षाच्या लहानग्या मुलीला कडेवरती घेऊन बाजारामध्ये गेली आणि बाजारामध्ये गेल्यानंतर तिनं जे काही तंत्रमंत्रांचं जे साहित्य आहे ते खरेदी केलं.
अंगारा धुपारा जे काही करायचं आहे तिच्यासाठी तिनं मग वाळलेल्या मिरच्या असू द्या, बांगड्या असू द्या, हळदी कुंकू असू द्या किंवा लवंग वगैरे जे काही असेल ते सगळं काही तिनं साहित्य खरेदी केलं. आणि सकाळी घरामधून बाहेर गेलेली बाई साधारणतः सायंकाळच्या वेळी त्याच गावाच्या आसपास असलेल्या एका जंगलामध्ये गेली. त्या जंगलामध्ये आपल्या लहानग्या मुलीला घेऊन त्या ठिकाणी गेली आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ती पूर्णपणे विवस्त्र झाली, अंगावरती कपडे ठेवले नाहीत. ते जी तिची लहानगी मुलगी आहे तिच्याही अंगावरचे सगळे कपडे वगैरे काढून घेतले आणि त्यावेळी जो काही अंगारा दुपारा आहे तर तो त्या बाईनं करायला सुरुवात केली. जी काही पूजाविधी आहे ती करायला सुरुवात केली आणि त्या बाईनं इतकं भयंकर कृत्य केलं मंडळी, तिनं सोबत येतानाच एक धारदार चाकू आणलेला होता आणि त्या चाकूच्या साह्यानं त्या दोन एक ते दीड वर्षाच्या आपल्या लहानग्या मुलीला तिनं मांड्यांमध्ये दाबून धरलं आणि त्या चाकूने चरकन त्या लेकराचं काळीज फाडलं, तिची छाती फाडली आणि छातीमधून काळीज बाहेर काढलं आणि त्या दीड वर्षाच्या मुलीचं काळीज ही आई खात होती. बघा मंडळी, किती भयंकर परिस्थिती असेल. रक्ताचा सडा त्या ठिकाणी पडलेला होता आणि परत अजून त्या लहानग्या मुलीचं काळीज खाऊन झाल्यानंतर त्या आईनं चाकून त्या लहान मुलीचं तुकडे केले आणि त्याच ठिकाणी एक खड्डा खणला आणि त्या खड्ड्यामध्ये त्या मुलीचा जे देह आहे तो देह तिनं पुरून टाकला. आणि पुरून टाकल्यानंतर मंडळी आता मात्र हिचे जे घरचे आहेत, हिची सासू वगैरे आहेत, त्या वाट बघत होत्या. या मुलीची बाकीची तीन लेकरं घरी वाट बघत होती की आपली आई परत कशी येत नाहीये. मंडळी सायंकाळ झालेली होती, सात आठ नऊ वाजलेल्या होत्या. सासू वाट बघून वाट बघून झोपी जाऊ लागलेली होती. आणि मंडळी त्यावेळी त्या ठिकाणचं इलेक्शन सुरू होते, म्हणजे निवडणुका वगैरे सुरू होत्या. रात्रीचा प्रचार, पैसे वाटप अशा तशा ज्या काही भानगडी चालतात तर त्या सगळ्या भानगडी सुरू होत्या. आणि यावेळी मात्र रात्रीच्या बारा ते एक वाजलेल्या होत्या आणि यावेळी त्यांच्या घरावरती एक थाप पडली, आवाज आला. सासूबाई घरातून कडकडून जाग्या झाल्या. त्यांना वाटलं आले असेल कोणीतरी किंवा निवडणुकीचा काळ आहे, प्रचारामध्येही कोणीतरी आलं असेल, म्हणून त्यांनी दरवाजा उघडला. बघताय तर काय मंडळी, अक्षरशः पायाखालची जमीन सरकवणारा प्रकार घडलेला होता. ती जी महिला आहे, ती जी गीतादेवी आहे, ती एकटीच आलेली होती. तिची लहानगी मुलगी सोबत नव्हती. शिवाय ती जी महिला आलेली होती तिच्या अंगावरती एकही कपडा नव्हता. अगदी नागडी उघडी अशा प्रकारची ती महिला त्या ठिकाणी आलेली होती. आणि तिला बघताच सासूला मात्र काय करावं सुचेना. तिनं विचारलं की बाई, मुलीला कुठं ठेवून आलीस, मुलगी कुठे आहे?
चटकन त्या महिलेला तिनं घरामध्ये ओढलं आणि तिच्या अंगावरती कपडे वगैरे चढवले आणि विचारू लागली की मुलगी कुठे आहे. तेव्हा ती बाई सांगत होती की बाजारामध्येच राहिली, असं तसं वगैरे सांगत होते. बघा मंडळी, बाजाराला गेलेली महिला, आपल्या लहानग्या मुलीला सोबत घेऊन गेलेली महिला, बाजारासाठी साधारणतः किती वेळ लागतो? एक तास, दोन तास, तीन तास धरून चला. परंतु ही महिला सकाळी गेलेली, सायंकाळ पूर्ण झाली, दुपार सगळी झाली आणि ही महिला मध्यरात्री बारा ते एक वाजता घरी आलेली आहे. त्या सासूनं तिला खडसावून दरडावून विचारायचा प्रयत्न केला तेव्हा जे काही पुढं आलं ते अगदी पायाखालची जमीन सरकवणारं. तिनं ते आपल्या स्वतःच्या मुलीसोबत असा काही विचित्र प्रकार केलेला होता. आता पुढे जाऊन हा जो काही सगळा प्रकार आहे हा सगळा उघडकीस आला. पोलीस प्रशासनापर्यंत या गोष्टीची माहिती पोहोचली. दखल घेत जिल्हा पोलीस प्रशासन त्या ठिकाणी हजर झालं आणि त्यांच्या लक्षामध्ये एक मुद्दा आला की हा सगळा जो काही प्रकार झालेला आहे हा अंधश्रद्धेमधून झालेला आहे. बघा मंडळी, अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन एक आई आपल्या लहानग्या लेकरासोबत किती विचित्र वागू शकते याचं उदाहरण तुमच्या लक्षामध्ये आलं असेल आणि या समाजामध्ये पसरलेली अंधश्रद्धा ही किती विचित्र आहे तेही तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. आता त्यामध्ये त्या बाईच्या मते की तिला एक स्वप्न पडत होतं आणि तिला स्वप्नामध्ये सांगितलं जात होतं की तुला जर तांत्रिक बनायचं असेल किंवा मांत्रिक बनायचं असेल तर तुला तुझ्या नवऱ्याचा किंवा तुझ्या एखाद्या लेकराचा खून करावा लागेल, बळी द्यावा लागेल. आणि अशाच प्रकारचं स्वप्न वारंवार रात्रीचं त्या महिलेला पडत होतं. म्हणून तिनं एक निर्णय घेतला की आपण जर आपल्या नवऱ्याला मारलं, त्याचा बळी दिला तर आपल्या पोटापाण्याचं कसं काय भागणार, घर कसं चालणार. म्हणून तिनं एक निर्णय घेतला, आपली जी लहानगी मुलगी आहे तिला मारायचं, तिचा बळी द्यायचा. हा एक विचित्र निर्णय तिनं घेतला आणि अशा प्रकारचं अगदी डोळ्यावरती आणि कानावरती विश्वास न बसणारं कृत्य त्या महिलेनं मंडळी केलं. आणि पुढे पोलिसांनी तिला ताब्यामध्ये वगैरे घेतलं. आणि अजून एक धक्कादायक गोष्ट अशी की त्या महिलेच्या संपर्कामध्ये कोणी अजून एखादा मांत्रिक आहे असंही तिचं मत होतं. आणि दुसरी एक गोष्ट, ती गोष्ट अशी आहे मंडळी की ती महिला पोलिसांना सांगत होती की एक दिवस तुम्ही मला जर ताब्यामध्ये घेतलं नसतं तर मी माझ्या मुलीला परत जिवंत करणार होते. बघा मंडळी, हे शक्य आहे का? हे सगळं अशक्य आहे. आणि हे सगळं जे त्या महिलेनं केलं, त्या आईनं केलं, ते अंधश्रद्धेमधून केलेलं कृत्य हे आपल्या सगळ्यांची कान उघडणी करणार आहे. कारण मंडळी, तुम्ही म्हणाल काय बावळट माणूस आहे हा, कारण स्टोरी सांगतोय झारखंडमधली.
त्याचा आपला काय संबंध? तर नाही माऊली, हात जोडून तुम्हाला सांगतो, झारखंड असू द्या, गुजरात असू द्या, पंजाब असू द्या, नाही तर तिकडे काहीही असू द्या, या अंधश्रद्धेच्या बाबतीमध्ये आपला महाराष्ट्रसुद्धा काही मागे नाही आणि अनेक विचित्र घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा घडलेल्या आहेत, आपल्याकडे पुरावे आहेत. म्हणून सतर्क राहणं, सावध राहणं ही आपली जबाबदारी आहे. आणि सध्या अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये मोठमोठे चांगले कडक असे कायदेही आहेत, परंतु काही चोऱ्या चुप्या पद्धतीनं अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात. तंत्र मंत्र विद्या करणे बाधा बरेच नाही काय नाही ते प्रकार आता सध्या चालत आहेत. तर अशा प्रकारचे जे प्रकार आहेत ते कशा प्रकारे घडतात, अंधश्रद्धेमधून अशा प्रकारचे बळी जे कशा प्रकारे घेतले जातात जातात हे सगळं आपल्याला काही माहीतच आहे. परंतु याच्या विरोधात मात्र जे काही गुन्हेगार आहेत त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, शासन झालं पाहिजे, तरच अशा प्रकारचे गुन्हे कमी होतील. आणि खरं तर मंडळी, हे कलियुग आहे हे तुम्हाला इथं बघायला भेटणार आणि ही तर फक्त या कलियुगाची सुरुवात आहे. शेवट कसा असेल तो बघायला आपण काय राहणारच नाही, तो विषय बाजूला ठेवा. परंतु या कलियुगाचा अंदाज आपण लावू शकतो हे मात्र नक्कीच. तर धन्यवाद मंडळी, रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.